येत्या 19 तारखेला शिवनेरी गडावर शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम हा साजरा होणार आहे. त्याकरता महाराष्ट्रातून सर्व भागातून भाविक येत असतात. त्या अनुषंगानं पुणे जिल्हा पोलीस दलाची पूर्ण तयारी झाली आहे आणि त्या अनुषंगानं एक ॲडिशनल SP आमचे पुण्याचे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण जवळपास 1100 पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड ह्यांचा बंदोबस्त तिथे देतोय. महाराष्ट्राच्या दूरवरून येणाऱ्या नागरिकांना सगळ्या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांचं शिवजन्मोत्सवाचं जे दर्शन आहे ते सुखकर व्हावं, त्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. ह्या वर्षी आम्ही आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ india ला त्याबद्दलची विनंती केली होती की आम्हाला सभेचं ठिकाण बदलून देण्यात यावं आणि त्या संदर्भाची जी विनंती आहे ती मान्य झाली आहे, जेणेकरून कार्यक्रम सुरू असताना सुद्धा दर्शन होऊ शकेल. राहिला प्रश्न कार्यक्रमाचा, तर कार्यक्रमाचा अद्यापपर्यंत पूर्ण रूपरेषा आलेली नाही, परंतु आम्ही अशी विनंती केलेली आहे की तो कार्यक्रम अजून थोडा आधी व्हावा, जेणेकरून तो 9:30 पर्यंत तो संपावा, परंतु अजून ते अद्याप फायनल झालेलं नाही आहे. सभेचं ठिकाण तिथेच असणार आहे, म्हणजे दर्शनाचे जे ठिकाण आहे.
हेलिपॅडच्या पलीकडे, म्हणजे जिथं मंदिर पाळणा होतो त्याच्या पलीकडच्या बाजूला सभा घेतली जे आधी होते.
हो हो, बरोबर बरोबर, जेणेकरून जरी ती सभा सुरू असली किंवा ती जरी लांबली तरी नागरिकांना किंवा भाविकांना अडचण होणार नाही, ह्या अनुषंगानं आम्ही ते कोऑर्डिनेशन करत आहोत.
आणि सभेसाठी कोण उपस्थित असतील? पास धारकच असतील की सर्वसामान्यांना?
नाही, आम्ही जे आहे ते सुरुवातीला जी काही लिमिटेड, कारण तो जो आहे तो एका विशिष्ट संस्थेचा असा तो कार्यक्रम आहे, त्यांचे जे इन्व्हाइटीज असतील ते असतील आणि आमचा असा प्रयत्न आहे की लोक जे सामान्य भाविक आहेत ते तसे पण 8:30-9 नंतरच गड चढायला सुरुवात करतात आणि गडावर पोहोचता पोहोचता 1 तास होतो, तर तत्पूर्वीच ती सभा उरकावी आणि म्हणजे ती सभा झाल्यानंतर लोकांना व्यवस्थित दर्शन होईल ह्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतो.
सर, नागरिकांना किती वाजता सोडणार आहे गडावर?
किल्ल्यावर मोठ्या संख्येने गर्दी होते.
म्हणजे जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय ह्यांनी समन्वयाने ही भूमिका घेतली आहे की पासेस जे आहेत ते अत्यंत मिनिमम असे पासेस देण्यात येत आहेत. जे डिपार्टमेंट्स तिथे इन्व्हॉल्ड आहेत कामामध्ये त्यांच्या अधिकाऱ्यासाठी आणि गरजेच्या लोकांनाच पासेस देण्यात येणार आहेत. इतरांसाठी जे दर्शन आहे ते सर्वांसाठी हे खुलं असणार आहे. माझी नागरिकांना फक्त एवढीच विनंती आहे की जो मुख्यमंत्री महोदयांचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम 10 वाजेपर्यंत तो संपून जाईल आणि त्याच्यानंतरच नागरिक जर आले तर सगळ्यांचं दर्शन हे जे आहे ते सोयीचं होईल.
आपण
तशा जर तक्रारी असतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू आणि ज्या काही जे काही अनुज्ञप्ती धारक आहे त्या अनुज्ञप्तीमध्ये जी काही कालमर्यादा नमूद आहे त्याप्रमाणेच सगळ्यांनी त्याचं पालन करावं, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
जात असतात, त्यांना तिथं तुम्ही थांबवणार आहेत का जाऊ देणार?
नाही, ते जे ज्योतीसाठी जे आहे त्या 17, 18 ह्या दोन्ही दिवस मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातून शिवज्योत घेऊन येत असतात लोक आणि त्यांना त्या शिवाई देवीच्या मंदिरापर्यंत ते जातील, तिथनं ज्योत पेटवतील आणि ते माघारी सुद्धा जातील. तो हा नित्य नेमाचा कार्यक्रम आहे, दरवर्षीच तो पार पडत असतो आणि ह्या वर्षी पण जी काही त्यांना म्हणजे सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहे त्या सगळ्या पुणे जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात येते. आपण यावं जेणेकरून कुठल्याही प्रकारची अडचण त्यांना होणार नाही.
सर, VIP कोण कोण येणार आहे?
मोठ्या संख्येने गर्दी होते, पार्किंगची व्यवस्था कशी आहे आणि किल्ल्यावरची गर्दी हे करण्यासाठी काय मॅनेज?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा पण आम्ही एक 5 ते 7 पार्किंगचे जे स्पॉट्स आहेत ते वाढवलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही एक व्हिडिओ क्लिप पण बनवलेली आहे, ती आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सर्वदूरपर्यंत ती प्रसारित आम्ही करणार आहोत.
सर, VIP कोण?
sir, Maratha आरक्षणाचं आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण या पार्श्वभूमीवर मागच्या वर्षीचा बंदोबस्त आणि या वर्षीचा बंदोबस्त काही फरक आहे किंवा वाढवला यावेळी?
नाही, आम्ही खबरदारीचे उपाय म्हणून सगळ्या गोष्टी करत आहोत, परंतु मला असं वाटतं की शासनाने त्याच्यावर ऑलरेडी निर्णय घेतलेला आहे. 20 तारखेला त्या अनुषंगाने अधिवेशन होणार आहे. सो त्याचा ह्या शिवजन्मोत्सवावर फार काही परिणाम होईल असं मला वाटत नाही.